नोटाबंदीमुळे पगार वेळेत मिळत नसल्यानं सत्तर हजार विडी कामगार महिलांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठलंय. सोलापूरच्या सत्तर हजार विडी कामगारांना रोख पगार मिळत नसल्यानं मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. कारखानदार बँकेतून पैसे मिळत नसल्यानं कामगारांचा पगार करीत नसल्याचं समोर येत आहे. आज काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी विडी कामगारांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं आणि प्रभारी चार्ज असलेले प्रांताधिकारी जगताप यांना निवेदन दिलं. मोदी सरकार हाय हाय अशा घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून गेलं. आज शासकीय सुट्टी असतानाही हा मोर्चा काढून सरकारसमोर कामगारांचं गाऱ्हाणं मांडताना हा काळा पैसा हा फक्त बीजेपीच्या लोकांकडे सापडत आहे, कारण यांना फक्त एक प्रकारची माहिती आहे, यांना सरकार मदत करतंय म्हणून आम्ही राजीनामा घेतलाय, कटिबद्ध आहे, अशी ही टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी केली.
पगार मिळाला नाहीये. काही काही बीडी कामगार तर आत्महत्या करण्याची देखील त्यांच्यावर वेळ आली आहे. त्यांच्या घरी चुली पेटल्या नाही आहेत गेले दोन दोन गेले एक एक महिना दोन दोन महिने. तर ह्याच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी एक निवेदन देत आहोत कलेक्टरांना आणि अर्थात विधान भवनात उद्या परवा देखील आवाज त्या ठिकाणी उचलणार आहोत. आम्ही आम्ही असं ऐकलंय की आसाममध्ये काही प्रमाणात सरकारने तिकडे सूट दिली आहे कामगार जे असंघटित कामगार आहेत की तुम्ही कामगारांसाठी बँकेमधून विड्रॉ करू शकता, पण महाराष्ट्रात अजूनपर्यंत असा निर्णय पोहोचला नाही आहे. मुख्यमंत्र्यांना देखील मला असं वाटतं कलेक्टरांकडून निवेदन गेलं आहे, पण तरी मुख्यमंत्री अजून होशमध्ये आले नाही आहेत. आणि एकंदरीत हे मूकबहिरं सरकार आहे आणि नोटाबंदीमुळे गोरगरिबांवर खूप मोठा ह्या ठिकाणी परिणाम होताना, वाईट परिणाम होताना दिसत आहे. आणि ह्याच्या विरोधात आम्ही यंत्रमाग धारकांचे, यंत्रमाग कामगारांचे देखील पगारी या ठिकाणी निघाल्या नाही आहेत. नाही, नक्कीच परवा देखील त्याचा उल्लेख करण्यात आला नोटाबंदीच्या विरोधा विरोधात जेव्हा आमची भाषणं झाली तो आमचा प्रस्ताव होता. आणि ह्या आठवड्यात देखील जे कोणी बीजेपीचे आहे त्यांच्याकडेच तुम्ही बघा ती रोख रक्कम सापडते, जुना नोटा असतील नवीन नोटा असतील, कारण का ह्यांना एक प्रकारची माहिती आहे आणि ह्यांना सरकार मदत करत आहे आणि म्हणून ह्याचा राजीनामा घेण्यात आम्ही कटिबद्ध राहणारच आहोत.